ते काय कोरफड आहे ना तिथं मोडून टाकलेलं ती तिथं खांब्यापाशी.
कुठे ग?
कायला मोडायला ग कोरफड?
कुठं म्हणून तुझ्या आई? हा?
ती काय खांब्यापाशी ठेवली या दिदीने.
पुन्हा ए, कुठं जाते ती? कुठे चढायला?
मामा मारीन जग, मोडू नका कोरफड. कायला मोडायची मग कोरफड? खेळायचे काम नसते बाबा, ते औषध असते.
अपूर्वा, ए, काय करे?
खांब्याला लावायची.
तुम्हाला म्हणून होता.
लाईक करा.
लावली होती, सगळीच लावली, वाळून गेली. वाळून गेली. वही लावली होती. काय लावली नव्हती? वडी लावली होती.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल. स्वागत आहे लाईव्हवर. शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. झाला का चहा नाश्ता? हो, नाश्ता झाला. तुमचा झाला का नाश्ता पाणी? नमस्कार तुम्हाला. हो, शेतात राहायला आम्ही. खूप छान वातावरण आहे. धन्यवाद.
स्वागत आहे अशा वातावरणात तुमचं, निसर्गरम्य वातावरण. हो दादा, माझा नाश्ता झाला आहे की. या सर्वांनी नारळ खायला. फक्त अट हीच आहे, नारळ काढून भेटणार नाहीत.
ते नारळ आणा इकडे, ते माश्या बस खान होईल इकडं आणा. नारळ नारळ आणा म्हणलं इकडं, खराब होईल तिथं.
नारळ काढून खावं लागेल. नारळ खायला या.
मला खाऊ दे काय.
खाय का मग? ना माश्या बसून मग खावा वाटत नाही. म्हणून इकडं खायला आणून दिलं.
धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी ताई.
चावून खा. हा, चावून खा.
आम्हाला काढता येईल का? नाही, तुम्हाला काढून दिला जाईल ना. मुलांसाठी ऑफर होती. आले तरी काय फायदा आमचा, आम्हाला करता येणार नाहीत. नारळ वर भरपूर लागले वर, पण फक्त काढण्याच्या याच्यामुळेच राहिलेत बघा वर. ते भाला घेऊन काढतो आम्ही, खूप परेशान करतो एक एक नारळ काढायला.
चंपाची चरकी, चंपाची चरकी. आणत राहा, दोन भाकरी करू लागतात. आता तुम्ही तुम्हाला मला फोडणी दे.
तुम्ही एकटे झाले का आज बाबा?
हो.
ते कुठे गेली दुसरी?
कुठं गावाला गेलो तो.
काल तर सुट्टीच मारली.
मी काल सिंगणापूरला गेलो. जागा मापायला गेलो काय.
हम्म.
पोरगी दिलेली सिंगणापूरमध्ये.
बर.
हम्म.
हं? बघ. चपात्या होईल. काय करायचं का? खाली काय खाल्लं खाऊ दे ना.
इसकी कमेंट हाइड हो गई.
नको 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 नको.
चाल काय आलं बघ.
बबलू कुमार welcome.
नरवट लागन तोंडाला. ए, ते काय वाळू गिळू का काय फोड करून असे टाकायला खराब करून नारळ खाऊ नको ते नारळ खा तसं टाकायला लागलं.
काय झालं?
ते तर बाहेर टाकायला हे हे खाऊन
ए ए, नीट काय नारळ.
वाटोळ करू नको नारळ. काय खायचं ते खाय, तुकड्यात खाय, टरपल टाकू नको.
गीताताई खूप खूप धन्यवाद. ऑन आहात, thank you very much.
टरपल नसतं या त्याला, टरपल ती नरवटी असती या.
तिकडे बघा, तिकडे राहत नाही.
दादा, तुमचा चॅनल म्हणून झाला आहे का? नाही, म्हणून नाही झाला माझा. माझा चॅनल म्हणून नाही. म्हणून खूप वेळ बाकी आहे.
नातूला खाऊ दे, खाली जरा मिरची. खडे निघत होते बाहेरच्या आज आज जरा चांगलं दिसायला सगळ्या हाय सवर
मोठा आहे.
वाटवायच्या खडे निघत होते.
नाही, पुन्हा लावू.
ते बुडाला जाते मग.
काय नाही, जसं येऊ दे, अर्ध्या येऊ दे, मग येतो.
सबस्क्रायबर भरपूर आहेत पण व्हिडिओ कोणी पाहत नाही ना.
झाली त्यांचं जू काढू दे आलं ते.
हां, वॉच टाईम बाकी आहे भरपूर.
काढा.
वॉच टाईम अर्धा बाकी आहे. आताशी 1100 1110 काहीतरी आहे.
करू नका, सारा करू नका. खडे निघायला म्हणायचं वापस नसतं पूर्वा.
वॉच टाईम बाकी आहे भरपूर.
आपण स्वयंपाक करायला, स्वयंपाक करतो, पाणी कुठे पाणी तुला लाईन नाही, काही नाही. मग टाकायला रिकाम पण पाहिजे ना. रिकाम पण असल्यावर काय करतो, दिसतं हातापाय होतो माणूस.
अपिलो जरा पाणी तापू दे ना. एवढंसं पाण्यात काय करणार? नाही तापलं.
तापले.
नाही तापलं.
आई बोलली की तापले. अहो सांगा.
किती महिन्याचा नाही, किती वर्षाचा विचार. हा, आता तुम्हाला कोणी काही माहित नाही बघा.
निघाले का? आता काय चाललंय?
त्याला काय होत नाही, पायपाच आहे ना.
निघाले.
अल्ला तिकडे तिकडे
ठेवलं ठेवलं.
आपण त्या अल्ला जो तिकडे तिकडे नेतो.
हां. हा, ठेवलं तिथं काय?
काय काय नाही, ते माती पडत नाही त्याला काय
काढू काढू द्या ना मामा, काढू द्या.
मिक्स कंटेंट झाला होता मिक्स.
ठीक आहे, ठीक आहे, फोन तयार करण्यात जा.
कशाचा कंटेंट मिक्स झाला होता? राहू द्यायचा होता ना एवढं काय. सबस्क्रायबर चांगले झाले होते, 7500 म्हणजे भरपूर आहेत ना. बंदच गेला.
मग आपलं आहे.
अच्छा, रियूज कंटेंट आला. मग जे कंटेंट रियूज आला ते डिलीट करता येत असेल ना आपल्याला?
मामा त्याची मामी.
म्हणजे माझा काय कोणता चॅनल म्हणून आला तेवढं, त्याच्यामुळे काय माहिती नाही मला एवढं विशेष. माझ्यापेक्षा जास्त माहिती तुम्हाला असणार त्यातली. डोक्यावर काय रे? काय द्यायचं? वाटे कोण द्यायची होय? उलटा ना. नारळाची वाटी द्यायची, नारळाची वाटी.
टाका.
हो हो, सोडा सोडा. आज सुट्टी नाही का? आज आमच्याकडे सगळ्या सुट्टी आहे.
तुम्ही बोलला सुट्टी नाही का?
सुट्टी आहे, सुट्टी, आज सुट्टी.
तुम्ही बोलला सुट्टी आहे का नाही का?
हां, मी त्यांना विचारलं रे फोनमध्ये.
फोन मध्ये विचारल्यावर तुम्हीच म्हणाला सुट्टी नाही, सुट्टी नाही.
हो ना रे, मीच म्हणालो का नाही?
हम्म.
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 घ्यायला गेल्या.
नमस्कार दादा, नमस्कार ताई, स्वागत आहे लाईव्हवर. या नारळ खायला.
नाही खायचं नाही मला.
नारळ खायला या, नारळ खायला.
नाही यायचं आमचे नारळ खायला.
नाही यायचं का आपल्या नारळ खायला?
हम्म.
काय म्हणतो बघा?
उगाच.
आहे ना आपल्या बकळ झाडच आहे ना आपल्याकडे नारळाचं.
नाही यायचं ते नाही नाही.
द्या नारळ, घ्या नारळ.
हो ना.
घेऊ नका, तुला पाहिजे?
नाही बघू द्या वाटी झाली का तरी.
नाही वाटे झाली, सगळं नारळ झाल्यावर निघाल्या मग वाट होत असते त्याची. त्या बघा, घ्या नारळ, नारळ.
ही वाटी.
ही वाटी तयार करण्यासाठी आम्ही नारळ काढतो. दा.
छाया वाटी.
हो दा, ते ठेवून या मग, हे बोलताना घेऊन जा.
किती वाटीच्या वाटी झाली.
वाटी वाटी झाली.
काय झाली वाटी?
अर्णव, हे उलताना घेऊन जा. दादा, ब्लू काढून घ्या, येत नाही कळत नंतर. Okay okay, bye bye.
चालू हे काय?
आहे का चहा नाश्ता? जेवण झालं, जेवण, चहा नाश्ता जेवण झालं बघा. चहा नाश्ता नसतो, जेवणच डायरेक्ट.
पांडुरंग पांडुरंग पांडुरंग. जेवण झालं असेल आता. हा, जेवण झालं, जेवण. चहा पित नाही, नाश्ता करत नाही, डायरेक्ट जेवण. औ आहे की त्याला ऐकून घेऊन जावं लागते. अर्णव, जेवायचं आहे बघा तिकडे, ते बंद आहे तिकडे. डबल असतंय इकडं, दुसरं डबल डबल दुसऱ्या.
आदर काम बघायला कोणी बी होय.
गेला अर्णव जेवायला. अपूर आहे, अपूर्व नाही गेली जेवायला. नाही म्हणली.
हो, मी येतो उद्या परवा. केव्हा बी फोन करून या. हो. नाही नाही, काय अडचण नाही. नाही नाही, काय अडचण नाही.
बोला, बोलत बोलत आहे, बोलत आहे. ते आज म्हणजे जेवायला सोडलं होतं नेऊन भाच्याला, म्हणून गेलो दूर. उलटा कसं काय येऊ का? उलट.
उलटा.
एखाद्या सर वर जाऊ द्या ना. हे वर गेले तर नाही ते पाण्यात लागला तर नाही.